काय ताई, काय नाही, तुमलेच भेटायला येऊन तू म्हणता तुम्ही जाणार माहिती दिसा फोन ना राणी चालली म्हणे आते म्हणे, म्हणता चाल भेट येऊ. काय करायचं माहिती त्या किचन मग काय माहिती, तुमले आवडस ते करण्यात ना आज नाही का? हां, आज चालण्या जाशात ना म्हणून सर मायना जीव कसा रास नाही नाही हो. हां, तुम्हाला मामा ते बी आहेत ना, त्यामुळे तू जाईये म्हणे, पहिले भेट ये म्हणे राणीले. हां, काय नाही माहीन तेवढ्यात काय काय माई माई काय करायला बेटा तुम्ही? काय माय बहिणी, काय राहीन सांगे गप्पा माराय तुम्ही कोल्ल्या मोल्ल्या? हा, काय नाही, मन भाऊ ते सांग राहीन का जरा पास्ता खायल्या. हा, मन भाऊ सांग राहीन का तू वहिनी येले म्हणे, वाटलं आयले म्हणे, राणी जरा नाही भेटाले. तेच म्हणतं का हात आलात नाही पोरे बरोबर तू काय लईण्यात बिण्यात का नाही? हा, बसा खायल्या. काय हो माय, हे काय शे मी ये ते बडा तारा तुटी राहणार हे. काय देखल्या एवढ्या तारा तुटी राहणार, काय देखल्या दिसणार का तुमले? हाय काय शेव माय असं, हाय खराब होई जायचे माई, फेकी द्या. आमना काय ते बाशी बाशी रास ना त्याला फेकी देतस आम्ही, त्याला तारा तुटतस. हाय खावायात तुम्ही ती पोजारी हॉस्टेल येते असा गंध पटक. हाय काय बडा तारा तुटी राहणार दखल्या ना माय, बाशी पटक शे पटक काही बी खा वाटत मी मला तारा तुटी राहणार ते ना मला जाऊ द्या माहीत आता मी नाही खात असं काहीच नाही खात. काय शे राणी ताई आई पास्ता म्हणताशी आले आणि तारा तुटी राहणार ते काय शे मग असं खराब नाही व्हायचे ते, मग काय शे ते चीज हे असं नाही माय, आम्ही कधी नाही खायला राणी ताई असं. आणि माहिती तुम्ही खावा माहिती तुम्ही खावा लागत असं आपला का कधी खायत का तुम्ही असं? माई शहरमा गाव माहीत तुम्ही बी बदली घेत माई. हो माय, हा माई पास्ता शे माहिती आमले बी, तुम्ही सांगा आमले काय माहीत नाही होतं, पण असं माय गंध पटक मजानं आपलं राहतं ना माय. पुरण पोळ्या करतात, गुलाबजामुन करतात, खीर करतात गुईनी, आता नागपंचमी राहिनी मग कांडला करतात. नाही काय माय असं तारा तोटायला लागत, आम्ही नाही खातत बाई कधी. आमल्या एवढं असं ताजं ताजं खावान सवय माई नाही. तुम्हाला मामाच आमले मामाने असं कधी खावा असं ताजं ताजंच खावाडे तुम्हाला भाऊने कधीच नाही राणी ताई, तुम्हाला मामाने तुमले तारे तुटी राहण्यात. हां माई चाल आपली वहिनी कधी खात नाही, 12 वरीस मा पास्ता करा पोर ना करता ते तुमले द्या ते म्हणे तारा तुटी येत नाही, बाशी वेगे कुशी वेगे बाशी खावाडतो का बरं तुमले मी? हां, इथलंच का का मग तुम्ही म्हणावालं असं शे तुमनावालं कधी खात नाही माय म्हणतं, तटे म्हणतं उन्ह्यात ते पास्ता करू माय म्हणतं, मग उन्ह्यात तुमले खावाल चवना करता मग तारा तुटरा नाही असं शे तसं शे. आई असं आहे नंदाचे कायमच बदनामच करा मात्र तुम्ही चांगलं काय कधी म्हणजात ना का?